बोईसर-तारापूर एमआयडीसी मधल्या केमिकल कंपनीत लागलेल्या आगीत 3 कंपन्या जळून खाक, कोणतीही जीवितहानी नाही. अग्निशमन दलाच्या 8 बंबाच्या मदतीने रात्री उशिरा आगीवर नियंत्रण. पालघर जिल्ह्यातल्या बोईसर-तारापूर एमआयडीसी मधल्या शिवाजीनगर जवळ असलेल्या प्लॅट नंबर K63 UK aromatic and chemical कंपनीत रविवारी संध्याकाळी लागलेल्या आगीत 3 कंपन्या जळून खाक झाल्यात. घटनेच्या दिवशी UK aromatic and chemical या कंपनीला सुट्टी असल्याने आणि बाजूच्या कंपनीतील कामगारांनी वेळ राहता त्यांच्या कंपनीतून पळ काढल्याने सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांनी दिले. या कंपनीत लागलेल्या आगीची भीषणता जास्त असल्याने उंचच उंच आगीचे लोट परतत होते. अधूनमधून कंपनीत होत असलेल्या ब्लास्टमुळे ही आग अधिकच वाढली आणि तिने बाजूच्या इतर 2 कंपन्यांनाही भस्मसात केले. अग्निशमन दलाच्या 8 बंबांच्या मदतीने अग्निशमन दलाच्या जवानांना शर्थीच्या प्रयत्नानंतर रात्री उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप कळू शकलेले नाही.
UK aromatic.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, पालघर. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.